हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज प्रभाग वीस मधून योगेंद्र थोरात, संगीता थोरात यांच्या गाठीभेटी सुरू. धार्मिक स्थळे, महापुरुषांना अभिवादन करून प्रचाराला सुरुवात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक वीस मधून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी दर्शवत जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. योगेंद्र थोरात व संगीता थोरात यांनी आजपासून वॉर्डात गाठीभेटी, घराघरात जाऊन संवाद साधत प्रचाराचा श्रीगणेशा केला आहे.
प्रचाराच्या पहिल्याच दिवशी पाटील गल्ली येथील गणेश मंदिरात गणरायाचे दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर वॉर्डातील नागरिकांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष भेटी घेत मतदारांशी संवाद साधण्यात आला. यावेळी प्रचार पत्रिकांचे वाटप करण्यात आलं. नागरिकांच्या समस्या, अपेक्षा व सूचना ऐकून घेण्यावर थोरात यांनी भर दिला. यानंतर महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब दर्गा येथे चादर चढवून आशीर्वाद घेण्यात आला. तसेच लुंबिनी बौद्ध विहार येथे महात्मा गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून त्यांच्या विचारांवर चालण्याची प्रार्थना करण्यात आली. प्रचारादरम्यान प्रभागातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पुन्हा एकदा ताकदीने निवडणुकीच्या मैदानात उतरणाऱ्या योगेंद्र थोरात यांची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यांच्या सक्रियतेमुळे विरोधकांमध्येही हालचाली वाढल्या असून वॉर्ड क्रमांक वीस मधील निवडणूक लढत रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
गणरायांचं दर्शन घेऊन, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन योगेंद्र दादा थोरात यांनी आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. योगेंद्र दादा थोरात या वार्डामध्ये गेली पाच वर्षे अनेक लहान मोठी सुखदुःखा सर्वच कामामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे आणि गेली पाच वर्षे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत आहेत. ज्यावेळेला दोन निवडणुका झाल्या, मागच्या लोकसभेची झाली, विधानसभेची झाली, ती महायुती म्हणून त्यात सुद्धा दादानी, थोरात दादानी काम केलेलं आहे. वार्डात चांगलं काम आहे त्यांचं, भरपूर काम केलेलं आहे आणि इथनं पुढं भरपूर काम करण्यासाठी त्यांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मिळेल याबद्दल कार्यकर्त्यांच्या मनात काही शंका नाही आणि त्यांना गणराया पुन्हा जोरदार काम करण्यासाठी संधी द्यावी आणि त्यांच्याकडून काम करून नागरिकांचं घ्यावं. तसंच संगीता थोरात हे सुद्धा या ठिकाणी महिलामधून महिला गटातून उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेलीच आहेत असं आपण समजूया. थोरात दादांची तर ओळख सर्वांनाच आहे, त्यामध्ये मी नव्यानं सांगण्याची काही गरज नाही. अख्खा वार्ड त्यांना ओळखतोय, अख्ख्या वार्डामध्ये काम आहेत. आणखीन काम चांगलं आणि जोरात करण्यासाठी त्यांना सर्व नागरिकांनी, मतदारांनी ताकद द्यावी, हीच ह्या भागातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं आमची इच्छा आहे. एवढंच बोलतो. मंगलमूर्ती.